नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते.
उद्धव ठाकरे औरंगजेबी विचारांचे, स्वतःच्या भावालाच घराबाहेर काढलं: chandrashekhar bavankule. आश्रमशाळेत दूध घोटाळा झाला, 1050 कोटींचा घोटाळा झाल्याचा रोहित पवारांचा आरोप. सरकारच्या घोटाळ्याबाबत बोलणाऱ्या बाल नेत्यांना आपण कमी वयात 6000 कोटींचे मालक कसे झालो, कारखाना जप्ती का आली तेही एका पत्रकार परिषदेत सांगावं, अमोल मिटकरींचे प्रत्युत्तर. जनतेच्या आग्रहाखातर निवडणूक लढवत असल्याचे सांगत मविआने उमेदवारी दिल्याबाबत शाहू महाराजांनी मानले आभार. राष्ट्रवादी sharad pawar गटाची उमेदवारांची यादी झाली निश्चित. बारामतीतून सुप्रिया सुळे, माढ्यातून रासपचे महादेव जानकर, नगर दक्षिणमधून निलेश लंके यांची उमेदवारी निश्चित. सत्तेसाठी पिसाळलेला उद्धव ठाकरे मोदींना औरंगजेब म्हणतोय, चंद्रशेखर बावनकुळेंची घणाघाती टीका. बीड जिल्ह्यात pankaja munde यांचं जंगी स्वागत, मराठा बांधवांचा आक्रोश 100% योग्य: pankaja munde. अभिनेता Govinda हा शिंदे गटात प्रवेश करणार, सूत्रांनी दिली माहिती. उत्तर पश्चिम मुंबईतून उमेदवारी मिळण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये नव्या पक्षाची स्थापना, लोकराज्य पार्टी. lokrajya party महाराष्ट्रातील 48 जागा लढवणार.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.